कोयल, किती सारं सामान घेतलं तू. ते बॅग बघ बरं, किती मोठी भारी झालेली आहे. हा, आणखी एक छोटी बॅग आहे. एवढं काय घेतलं तू?
अरे रितेशजी, मी सर्वांसाठी गिफ्ट घेतलेले आहे. हं, आपण इतके दूर आलो शिमलाला घुमायला, हनीमूनसाठी इतके दूर आलो आपण, अं, घरी खाली हात कसं जाणार? अं, मी अं, आईसाठी घेतलं, आत्यासाठी, मोठ्या आत्यासाठी, वहिनीसाठी, दादासाठी. हं, काही गिफ्ट्स घ्यायला लागतील ना. ते म्हणजे इतक्या दूर गेले, पण बघा एन्जॉयमेंट केलं तिकडे यांनी, मस्त छान राहिले, आपल्यासाठी काहीच नाही आणलं. तर मी आत्यासाठी पण गिफ्ट घेतलं, आईसाठी पण घेतलं, सर्वांसाठी काही ना काही गिफ्ट घेतलं.
हो, सो नाईस. हां कोयल, किती समजदार आहे तू. चांगलं काम केलं. बघ बरं, मला तेवढं आठवण पण नाही राहिलं. हां, माझ्या आईला तू आवडत नव्हती इतकी चांगली. सर्वांचा विचार करतो कोयल तू.
एक दिवस पाहसान हां आत्याची फेवरेट मीच राहणार. हां, तुमची आई मला पसंत नव्हती करत ना, मी माझ्या अं, गुणामुळे आत्याला जरूर पसंत येणार, पाहसान तुम्ही.
I hope कोयल असंच हो.
होणार, होणारच, असंच होणार, बघा तुम्ही.
चल कोयल, मग आपल्याला चेकिंग करावं लागेल इथून ना. नऊ वाजता चेकिंग टाईम आहे आपला, इथून निघावं लागेल आपल्याला.
हो हो मोस्टली माझ्या बॅग वगैरे सर्व पॅक झालेलं आहे, बस झालेलं आहे सगळं.
अं, काही राहिलं तर नाही ना? चार्जर वगैरे? हां, काही बघ असेल तर बॅगमध्ये टाकून दे सर्व.
नाही नाही तिथे जी पूर्ण घेतलं मी, पूर्ण घेतलं.
चल मग ठीक आहे. अं, आई, मी काय म्हणून राहिलो तो?
हां बोल रे बा, हां काय म्हणून राहिला?
मी म्हणून राहिलो आई की अं, पेरण्याचं कसं करतं मग? बी गी आणून ठेवू का, सोयाबीन गियाबीन? हां.
हो बेगी आण बाप्पा. हां पण पेरू गिरू नको. हां पाणी येऊ दे एक दोन ठोक ते पेरू. आता हे लोक मॅट झाले, एका मागे एक पेरणी करू राहिले, पागल आहेत लोक हे. हां काही काही लोकांच्या वावरात हिरा आहे, हिराच पाणी देतील ते, पण आपण काय एवढी इलेक्ट्रिसिटी पाणी खर्च करा, वरचं पाणी येते ना. थांब धीर थर, लोकांना पेरू पेरणं आहे ते पेरू दे. आता कसं डिमांड बी वाढलेली आहे मजुरांची. हां मजूर रोजले घेऊन राहिले. हां घरोघरी घुमा, चालता का बाई माझ्या वावरात, चालता का बाई वावरात. ते म्हणते बाप्पा ते तर शंभर शिल्लक देऊ राहिले, ते तर पन्नास शिल्लक देऊ राहिले. कुठं लागते बायांच्या नांदी. हां लोकांचे पेरणे पारणे होऊ दे, मग पेरू आपण आखरी आखरीले.
बरोबर आई, हां जसं तू म्हणशील तसं.
काय रे बाबू, हां, किराणा दुकानात सामान गिमान भरलं की नाही, आणला की नाही माल? संपला आता मी पाहिलं तर तर साबणान होत्या हां दुकानात शॅम्पूची बॉटला आणि गहू बी संपले होते, मग आणले का नाही किराणा?
हो आई, मी ऑर्डर दिलेली आहे. सगळं सामान आज दुपारी तीन वाजता येऊन जाणार.
आणि बाबू हां मी खातं पाहिलं म्हटलं तर उधारीतले देऊ देऊ राहिला लोकांले. हां बिलकुल उभं नाही करायचं उधारीवाल्यांले, उधारी बंद आहे म्हणा आजपासून, बिलकुल उधार द्यायचं नाही, पुरे वसुली करून घे. त्या ऐकून नशीन होत ना देत नसतील ना सगळ्यांना नाव दे, सगळ्यांना घरी जातो मी, सगळ्यांना उदास करतो सगळ्यांले. हां पैसे उधार द्यायचं नाही कोणालेच, न- नगदी घेसान तर घ्या म्हणा दुकानात, नाही तर येऊ नका म्हणा, काही अडत नाही म्हणा आमचं, असंच म्हणा डायरेक्ट, कोणालाच उधार द्यायचं नाही.
हो आई, तसंच करतो मी. हां तुला नाव काढून देतो, लिस्ट बनवून देतो एक. जे जे लोक उधार देऊन राहिले, परेशान करू राहिले, हं, त्यांना म्हटलं बा किराणा आणायला लागते आम्हाला, ऐकतच नाही, दिवस राहिले उधार. त्यांचे नाव देऊन देतो आई, तुझ्या त्यांच्या घरी मागून आण पैसे.
मागू ना मी उभी राहिल्याबरोबर त्यांना नाही पैसे काढले तर माझ्या नाव कला नाही, आणि त्यांना वाटेन कुठून आली हे भला. हां फक्त नाव दे देऊन तुम्हाला.
हो हो आई, मी जातो दुकानात, लिस्टच काढतो पुरी, थांबतो आता.
हो हो जाय मग दुकान खोलून घे, टाईम झाला दुकान खोलायचा.
काही म्हण माय, ते मोठं पोरगं लय चांगलं निघालं बरं. हां, ते दोन वाया गेले, एक तर दिल्लीला राहते तोही वाया गेला आणि रितेशी वाया गेला. त्या को- रितेशी चांगला होता, त्या कोयलच्या वजन वाया गेला. हा, ते कोयल काय पट्टी पडवली. मला तर वाटते माय या कोयलच्या मायबापाला काही जादू नाही ते बाई. हां, शंभर टक्के जादू नाही ते. तुम्ही पाहायला गेले ना माय, त्यांनी एक तर मौनी टाकली, नाही तर पोराच्या काय काय मिळून दिलं की कर कोयलचंच नाव जप, कोयलचा जप करता येते, कोयलच चांगली, कोयलच चांगली, सगळ्या बाया खराब आहेत म्हणते, पण कोयले चांगली, माय माय बी चांगली नाही आहे असा म्हणते तो पोरगा. हो ना बाई ना. हां, माय मोठं पोरगं म्हटलं बाई लय चांगलं आहे, माझ्या रामासारखं आहे, काहीच माया शब्दाले तोड नाही देत माय पोरगं. बायकोला तसंच म्हणते, "ए, बिलकुल मा माय मायले बोलायचं नाही, माय माय काही बोलली चुपचाप ऐकून घ्यायचं, बिलकुल चबर चबर नाही करायचं मा मायासमोर, असं मा पोरा सांगणं आहे मग मोठ्या सुनीले. हां, पाहिजे माय मोठी सून खालची मान वर नाही करत माझ्यासमोर. आता माय तू असंच काय कर माहिती आहे का, या कोयले करून ठेव, हां रितेश्वर बी तांबा ठेव. आणि त्या मी तर म्हणतो माय ते तिकडची सून आहे ना तिला बोलावून घे एक दिवस. हां, मस्त पैसा कमवत असतील बाई, आणि पैसे किती कम पाठवला तुले आता का फक्त दहा हजार रुपये, तिथं वीस हजार पगार आहे का तुला, वीस पंचवीस हजार रुपये, दहा हजार तर पाठवला फक्त तुले. हां, बोलावून घेऊन त्याला बी इथं. हं, कर मग इथंच काही कामधंदे, तुझी नजर राहते माय पगार किती आहे काय किती आहे सगळं समजते. हो बाई ना जीजी, मला तसंच करतो, बोलावूनच घेतो आता त्याला बी इथं दिल्लीहून आणि आणि म्हणतो ती बायको वाया जाईन तिथं. हां, रोक्याला टोक्याले मोकाट सोडली तिकडे बायको बी मस्त राहत असेल तिथं माय, तिथं खर्च किती करत असतील, बाहेर खाणं हे ते, इथंच बोलावून घेतो त्याला बी. आणि ह्या दोघीले कोयल आणि ते माई दिल्लीवाली सून यांना चांगले मी लगामा लावतो यांच्या. हां, यांना दोऱ्या बांधून मी चांगले लगाम घेतो माझ्या हातात नाही शिद्याच करतो मी. हे कोयलले बडबड करते ना, हे नाही शिदे केलं ना तर नावाची अंतकला नाही तू पाहिजे जी. आता फक्त तू राय माझ्या सपोर्टला इथं. हो ना माय, मी जात नाही, थांब ना तू, मी जातच नाही ना जोपर्यंत ह्या त्या लगांमध्ये येत नाहीत ना सुना. हां, हे कोयल आणि ते दिल्लीवाली सून बोलावून घेतच, आणि हे जोपर्यंत कोयल त्या लगामध्ये येत नाही ना, मी जातच नाही ना. मी हाऊन नजर ठेवायला, तू बाहेर गेली बी कुठं तर त्या सी सी टी व्ही कॅमेराचा मी पुऱ्या घरात घुमतो मी, शी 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 कोणती सून काय करू राहिली, कोणती सून काय करू राहिली. आता तेच तर काम आहे माय मला, आपल्याला काय भाकर तुकडा काय लागते. <laughs> आई तर बसा खा आणि बस पाय सुना काय करू राहिलं तर त्यांच्या मागच तुम्ही, तू बाहेर गेली की त्यांच्या मागं गुर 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 चक्कर असते बाई माया. हो ना बहिणा जी, हां यांच्या मागं राहावं लागतं सुनांच्या, हां यांच्या हातात राजवट नाही जाऊ द्यायला लागत आपल्या इथली. का हो अनिता, दबल्या पायान काऊन येता, काय गोष्टी ऐकू राहिली का आमच्या, आम्ही काय गोष्टी करू राहिलो? हां अं, नाही हो त्या मी दबल्या पायान नाही आली बापा, जशी चालते तशीच आली मी. हां हं, काय आणलं का चाय? आता कोणत्या टायमाला आणली बिचारे चाय, किती वेळ आवाज दिला तुला आम्ही. हां, माय पोरगं गेलं बिन चाय प्यायचंच गेलं, आणि ते मामाजी चालले गेले बाहेर, राहिले इथे एवढे कपा घेऊन आले चायचे. आत्या ते मी आणत होती चाय, पण मला ना कोयलचा कॉल आला होता. कोयलचा कॉल आणि काय म्हणून राहिली तिथे? आणि चालू असतील मजा मारणं तिकडं, पैसे उडवणं, आणि तिला कायची आठवण आली आपल्याला आता, आणि काय म्हणून राहिली ती कोयल? अं, आत्या त्यांचं हनीमून खतम झालं ना, आज कोयल आणि रितेश अं, येणार आहेत, निघाले आहेत ते, अर्ध्यापर्यंत पोचलेही म्हणे, बस येतीनच आता. हां येऊ राहिले का ते? हं, अं, करून ठेव मग पंचपक्वान. हं, ते देराणी राहिली ना, नाशीन थोडीशी आता. आता नाचू कशाला आता मी? हां जेवण बनवते चांगलं मी, येते येत ते, पण नाचत किचत नाही बापा ना, मी नाचन गोळी नाही हो. असं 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 नाचन गोळी नाही आहे, मग जाय हां कामं कर जाय मग तू आता. हां ते जेठानी देरवाला ना जाय स्वयंपाक बनवून त्यांच्यासाठी चांगला चांगला. हो हो पाय हो माय, होई म्हणून राहिली, बनवते वाटते पंचपक्वानच.
हाय अनिता, हाय. अं, काय म्हणले त्या का वा, तू काय एवढी भोली आहे का वा? तुला मी रागाने म्हणून राहिली पंचपक्वान बनव, तू तर खरंच निघाली पंचपक्वान बनवले. हां, काही नाही, फक्त तुरीची डाळ टाक, भात टाक, भेंडीची भाजी आणि पोह्या, काही बनवू लागत नाही जास्तीचं. हां, त्याला तेल लागते, किती लागते. खरंच पंचपक्वान बनवली ती तू. हां, एवढी मोठी झाली का माझ्यासमोर चालली का तू? हां, माझ्या सासूपर्यंत प्रयत्न करेल का तू इथं? अं, नाही आहे ते तुम्हीच म्हटलं तर मला वाटलं की खरंच ते अं, पाच सहा दिवसांनी येत आहेत म्हटलं घरी, तर अं, बनवावं असं वाटलं मला, म्हणून मी चालली होती बनवायला. चल तिकडं, काही नको बनवू. चल होय, जे मी जेवढं सांगेन तेवढं करत जाय आणि मनानं ते दिमाग नको लावत जाऊ. काही मला विचारल्याशिवाय काहीच करायचं नाही. कोणता पाहुणा यो, आवना यो, तुझ्या मायकेतले लोक यो, कोयलच्या मायकेतले लोक यो, कोणाचे कोणते बी नाते यो, मला विचारल्याशिवाय काहीच बनवायचं नाही. समजली ना तू? नाश्ताही मला बनवून मला विचारायचा मग बनवायचा. जाय होय आता, समजली असेल काय गोष्ट तर. हो हो आता ठीक आहे, विचारून बनवेल तुम्हाला. ठेडिया वाण्याची तेच मन खराब आहे. हां, त्या कोयलचा तेवढा राग करते. हां, स्वतः पोरगा बी ना, काय झालं असतं? काही पंचपक्वान बनवले असतं तुम्ही, काही गोड गीड पुरणपोळ्या बनवतो म्हटलं मी, पण कायची थेट गेली माजून गेली नाही. हम्म, काय बडबड करू राहिली का तिकडं? नाही नाही बापा, त्या काही नाही बोलवली मी, मी तर तुमची तारीफच करू राहिली ती. हां, हे बरोबर आहे. अंतकला मोठ्या सुनील कसं काबूत ठेवलं तशा त्या तिन्ही सुनाला काबूत ठेव. ते ती चालली नाही घरात म्हटलं, समजली ना तू? आणि जशी हे आहे ना साधी सिंपल, असंच त्यांनी करून ठेव तू. हो हो जिजी, तशीच करतो ना मी. तू पाय ना आता, तू पाय फक्त. आई माय, का हो शांताबाई आली का बाजारातून? आवाज दिला नाही हो माय. अहो बिचारे लता, त्या घरातून गेलो माय आम्ही, किती आवाज दिले, एक जण आवाज नाही दिला तर माय. हां, किती आवाज दिले मी दिला, सुशीलाने दिला, गीताबाई नाही दिला तुला आवाज, आवाज आलाच नाही माय तुले. हो माय, मी घरी नव्हती हो मग. हां, मी गेलती रीताच्या इथं बाई, टायमावरच माझ्या घरचा सांबार संपला, सांबार नव्हता भाजीले. हां, आणि तर मग आता फणसची भाजी केली होती बाई, तर फणसच्या भाजी सांबार लागतेच ना मसाल्यात नाही, म्हणून सांबार मागायला गेलती बाई. अं, दिला मग तिने सांबार. मग तेच मी तुम्ही आले असेल माझ्या घरातून, तुम्ही आवाज दिला असेल, घरी कोण नव्हतंच. हो ना माही, तेच तर म्हटलं, आवाज तर किती दिला येईल, एक आवाज नाही आला. का हो, कसं चालू आहे मग कोयलचं? चांगलं चालू आहे? हो हो सुशीला बाई, मस्त चालू आहे माय कोयलचं. हां, हनीमूनला गेलते बाई ते, हां शिमलाले. हां, आज माय कोयल वापस येणार आहे. आता माय शिमला, बाई बाई बाई, लय दूर गेले हो माय घुमायले. आता बाई का हो, कोणीच गेले नाही गावातलं शिमला घुमायले, कोणतीच पोरगी. माय कोयलचं लयच भाग्य खुल्लं हो बाई, लय चांगला भेटला माय नवरा रितेश. आता सगळ्या पोरींना भेटो बाई नवरा. हो ना माय, लयच नशीब आणलं बाई या कोयलनं खरंच बाई. हां, आपल्याला एवढी चिंता आहे कोयलची, पण काही म्हणा माय, पुरा पोरीत नशीब मारलं कोयलनं. खरंच माय लय चांगलं झालं आपल्या कोयलचं. हां, चिंता जिची चिंता जास्त होती माय आपल्याला, कसं होईन कसं होईन, हां त्याच पोरीचं पाचात पडली पोरगी. हां, पोरगायला चांगला भेटला माय मनाचा. हां, कोयलले घेऊन चालते, कोयलले सपोर्ट करते, सोबत उभा राहते तिच्या. पण लयच बाई मला तरी टेन्शन आलं तर माय कसं होईन कोयलचं, पण पाय देवानं तिचं चांगलंच केलं. हो ना माय, त्या परमेश्वराचीच कृपा आहे बाई.
हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत आहे ना? आम्ही मजेत आहोत. आताच भाजीपाला घ्यायला गेलो तर बाप्पा आम्ही. हां, मग आमचे व्हिडिओ पाहत आहे तुम्ही, असेच व्हिडिओ आमचे पाहत राहा. आणि जे नवीन व्ह्युअर्स आले असतील चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि लाल घंटीचं बटन पण दाबून द्या, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. हां, पक्क्या सबस्क्राईब करा बरं, पहा बरं तुम्ही. हां, पक्क्या सबस्क्राईब करून जा, म्हणजे करून जा आपल्या चॅनलला. पहा मग कंटिन्यू व्हिडिओ, आम्ही लागतो आमच्या कामाला. बाय. हां जीजी, चालशील का मग जेवायला मंदिरात नाही? हां, महाभंडारा आहे म्हणते ना, महाप्रसाद आहे, तर चालतो ना. हो माय, भंडाऱ्याची भाजी तर एक नंबर लागते वांग्याची. इन ना मी चालतो ना मग, काही आहे समाप्ती. हां, पाच वाजता आहे माय भंडारा, पाच वाजता. हो हो जाऊ ना मग, अंतकाला जाईन ना, मस्त लागते बाई भंडाऱ्यातलं जेवण तर. अरे रितेशन कोयल आले दिसले का तुले? म्हणून खिडकीत उभी वाटते माय, वाट पाहत त्यांची. हां, कोणते काय कुठचे सावकार आहेत का ते येऊ राहिले का कोणते अधिकारी आहेत? नाही त्या मी वाट नव्हती पाहत, मी फक्त अशीच सहज उभी राहिली खिडकीजवळ आणि तेच दिसले मला. हो का हो माय, बरे आले बाई. पाय ना, माझ्या मोठ्या सुनेला खुशी किती झाली, जसं हिसाठी सोन्याचा पहाड घेऊन राहिले ते. हे ऐकता का हो? हां इकडे या ना, हां, बाबाला आवाज दे जा. बाबा इकडे या, रितेश कोयल आले.
कुठे आहे पोरी? आले का रितेश कोयल?
हो हो बाबा, हां ते बॅगामध्ये घेऊन दिसले ना बा, आता दादा लोक येतात आपल्या अंदरच येतात ते आता. आला का रितेश? हो मला दिसले ना, मला खिडकीतून पाहिलं नाही मी.
अरे वा, हा, आला रितेश. हां, कसं राहिलं बाबू टूर? हां हो बाबा, खूप मजेत.
हां आले का पैसे उडून? हां मस्त उडून आले बाबा पैसे.
आई आ, पैसे तो ना उडवले काही? हां, आम्ही तर घुमा फिरायला गेलतो ना, एन्जॉय नाही झाला का आमचा?
कोयल छान झालं ना घुमणं? कसं आहे शिमला? ताई शिमला खूप सुंदर आहे, खूप छान. जाऊ आपण फॅमिली पूर्ण एक दिवस कधी घुमायला तिथे. आमच्या घरचं पण नाही येत नाही, हां आम्हाला नाही ते चोचले तुमच्यासारखे. आले ना तू घुमून, हां आले नाही पैसे उडून, बस झालं आता. का अजून चंदन लावता आमच्या परिवाराला पुरे?
जाऊ दे, आईले काही म्हणू नको, आई उलटच घेऊन भरती हो. अ, सर्वांसाठी गिफ्ट आणलेले आहे आम्ही श- शिमलावरून. अ, कोयल दाखव बरं, ज्यांचे ज्यांचे गिफ्ट आहे त्यांना दे बरं.
बापा रे, लय सामान आणलं. काय काय आणलं बाबा पासून बाई?
अ, बाबा हे तुमच्यासाठी आणि दादासाठी मी शर्ट पीस आणि पॅन्ट पीस आणला. खूप बढिया कपडा आहे, शिमलाचा आहे हा. हां खूप छान आहे. अ, काय नाही आणलं रे बाबू एवढा दुरून वजं इकडे घेतलं असतं आपण. नाही बाबा, खूप प्रीमियम क्वालिटी आहे, खूप छान कपडा आहे हा. हा घ्या, खूप सॉफ्ट आहे, खूप छान आहे. आणि शिमलाची आठवण तर आली पाहिजे, काही आणलं होतं म्हणून शिमलाहून मी तुम्हाला. आणि दादा हे तुमच्यासाठी पॅन्ट पीस. अरे लेका, काय आणलं रे बा एवढा खर्च फालतूचा. खर्चाच्या समोर काही नसते. हां, आपल्या परिवाराची खुशी मेन असते, पैसे काय कमवलेच जातात.
आई तुमच्यासाठी मी शॉल आणली आहे. शॉल हा शिमलाची खूप छान फॅब्रिकची बनलेली शॉल आहे, उंची आहे एकदम स्पेशलवाली. याच्यामध्ये आपण ओढली ना तर काही थंडी वाजत नाही. खूप छान शॉल आहे ही शिमलाची. काय लय आणलं बाप्पा माझ्यासाठी बी फालतू वजन, पैशाचा एवढा खर्च आणलं तर दाखव माय, पाहू दे. मोठ्या आहे त्या तुमच्यासाठी पण मी साडी आणलेली आहे. हा खूप छान आहे, कॉटनची आहे, प्युअर कॉटनची साडी बनलेली आहे. माझ्यासाठी काय आणलं हो माय? बरी आहे साडी. कशी आणली हो माय? एकदम बुड्या बाईसारखी दिसू राहिली बाई साडी. बरी आहे पण रंग नाही आवडला माय, एकदम म्हाताऱ्या माणसासारखा रंग आला कोयल तर.
पाय दोघी मायले केलं तमीज आहे काही काही समीज नाही आहे म्हटलं. कोणा आणलं तसं म्हणायला लागते तोंडावर, नाही आवडलं तरी गिफ्ट म्हटलं की हां चांगलं आहे छान आहे असं म्हणायला लागते. त्या कोयलने एवढ्या दुरून यांच्यासाठी गिफ्ट आणले. हां ते साडी काही छान आहे बरं, कॉटनची आहे प्युअर. आणि बुढी म्हणते म्हातारे मान माणसासारखी आणली साडी. हे मोठी जवान आहे का? साडी केस पिकले तरी जवान समजते स्वतःले. हो का आत्या, मला वाटलं की तुम्हाला आवडेल साडी, छान रंग आहे म्हटलं लाईटवाला, तर घेतला मी. बरं आहे, आणली बाय, बरी आणली, जाऊ दे तिकडं. आणि हे काय आहे हां हे काय आहे गुलाबी कलरचं? ही पण उनी शाल आहे, ही मी माझ्या आईसाठी आणलेली आहे. वहिनी तुमच्यासाठी पण गिफ्ट आणलेलं आहे मी. वहिनी ही शम शिमलाची ब्युटिफुल मुली आहेत ना, ह्याच मेकअप किट यूज करतात. हां खूप छान मेकअप आहे हा, वॉटरप्रूफ मेकअप आहे, त्यांच्यासाठी आणली मी. अगं माय एवढी महाग कायले आणली हो बाई, हा वॉटरप्रूफ किट आहे काही मेकअपची. हां जाऊ दे, छान आहे. हां माझ्याकडे नव्हती गं, तुला कसं माहीत माझ्याकडे नाही आहे. हां छान केलं बाई तू माझ्यासाठी मेकअप बॉक्स घेऊन आली. हां ताई मला माहीत नव्हतं तुमच्याकडे आहे की नाही, मी माझ्या मनानेच घेतली makeup kit. Thank you thank you so much Koyla, छान किट आहे. आणि त्या केला काय खुशी राहिली ते शाल पण, हां पतली सतली शाल ते पाहिजे किती महागवाली शाल आहे, तिच्या मायसाठी तिने महागवाली शाल आणली पाहिजे ना, ते गुलाबी कलरची दिसू राहिली ते. आणि तुला पाहिजे देऊन दिली कशीच्या कशी, आणि तू मोठी खुश राहिली पाहून पाहून ते शाल. आणि तिच्या मायसाठी पाहिजे की चांगली आणली तिनं, आणि तुला देऊन दिली हलक्या भावाची, ते गुलाबी कलरची पाय बॅगेत आहे. काहून नको येईल काहून एवढा दिखावा करू राहिली मोठा. हां काय मला हे पतली शतली सस्ती मस्ती शाल देऊन दिली आणि स्वतःच्या मायसाठी मस्त महाग भावाची. हां ते गब्बू गब्बू शाल ते काय गुलाबी कलरची दिसते मला हां डब्यात, हे मला देऊन राहिली आणि ते मायला मस्त घेऊन चालली शाल तू. नाही आई असं काही नाही आहे, ती पण श शॉल याच प्राईजची आहे आणि फक्त थोडी कंपनी वेगळी वेगळी आहे, असं काही नाही आहे. हां शॉल तीच आहे ती, नाही तर ती बघा आई, असं काही नाही आहे. माझ्या आईला महाग घेतली, सारख्याच प्राईजच्या घेतलेल्या आहे आम्ही. हां रितेश पण सोबत होते, रितेशला विचारून घ्या. हां राहू दे, एवढी काय भोली नाही आहे तू. हां भोली बनण्याचा प्रयत्न नको करू. हां त्या माईला मस्त घेतली आणि मला अशी हलकी मलकी देऊन दिली.
नाही आई असं नाही आहे, कोयल बरोबर पुरवली. कोयलनी माझ्यासमोर शॉल घेतली. ते म्हणे अं, तुमच्या आईला कोणता रंग आवडते? मी म्हटलं माझ्या आईला लाल आवडते. तर तिने म्हटलं माझ्या आईला गुलाबी आवडते म्हणे. तर तिनं मग गुलाबी कलरची शॉल तिच्या आईसाठी घेतली आणि लाल कलरची मी तुझ्यासाठी घेतली.
पाय बा पोराला शिकून दिलं. नाही नाही मला सगळं समजते. हां तू तुलाही वाटते माझ्या सासूला चांगलं भेटायला पाहिजे, मग मायला कसंही भेटलं तर काय आहे मामायचं. हां दोघांची मिली बघत आहे तुम्ही दोघां नवरा बायकोची, मग आणलाच काय दिखावा काय केला. हां शॉल घेऊन चालले माझ्यासाठी. नाही आई असं नाही आहे, आम्ही खोटं नाही बोलत आहे, मी काहीच भेदभाव नाही केला आई. जशी माझ्या आईसाठी आणली तशी मी तुमच्यासाठी आणली, मी भेदभाव कशाला करणार. बरोबर आहे, आपल्या माईला महाग कसं समजते पोरीले. हां तुला समजते सासू सासू आहे, माय माय आहे, माईला चांगलं घ्या, सासूला काय कोणतंही घेतलं चालते. आणि दाखवून ते गुलाबी कलरचे घेतो, गुलाबी कलरचे दे मग मला, हे ठेवून दे. नाही आई ते मी माझ्या आईसाठी आणलेले आहे, माझ्या आईला गुलाबी रंग पसंत असतो ना म्हणून मी ते घेतलेली आहे. पाहिलं आली सच्चाई सगळ्यांच्या लोकांसमोर. हां हिनं हिच्या माईसाठी महागवाली शॉल घेतली आणि मला हलकी पलकी देऊ राहिली. हां एखादी म्हणते घेऊन घ्या त्या, हां तशी म्हणून राहिली का तू? नाही म्हणून राहिली म्हणजे जरूर हे सस्ते शॉल आहे ते महाग आहे. नाही मग आत्या मी खरं सांगत आहे ना, महाग भारीचं काहीच नाही आहे, एकाच प्राईजच्या आहे दोन्ही पण साड्या. आम्ही फक्त टॅग दोघीकडचे काढले, कारण की कोणती वस्तू आपण कोणाला गिफ्ट देत आहे तर त्याचा भाव नसतात पाहत. हां मी शपथनं सांगते आत्या, ही दोन्ही एकाच प्राईजच्या आहेत, काही कम जास्त नाही आहे आत्या.
कला ते पोरी खोटी काय बोली ना, एवढ्या दुरून तिने गिफ्ट आणले सर्वांसाठी. हा, तू कौतुक करायला पाहिजे. तू कोण अशी तेवढेपणा करू, त्या तुरा कोण दाखवू राहील तू एवढा? कोयल जाऊ दे बरं, आईची नांदी नको लावू. त्या आईला देऊन दे, अं, मामीजीला लाल देऊन देजो शॉल, लाल करशी देऊन देशील.
पण रितेशजी असं कशाला, मी ते कलर आईसाठी घेतला ना, हां आत्याला कसा दे देणार मी? तू मला यासाठी देऊन राहिली कारण की ती महाग भावाची आहे ना, तुला वाटते मा मायले महाग भावाचं भेटायला पाहिजे, माझ्या सासूला कसंही भेटलं पाहिजे असं ते म्हणेन त्यातनी. नाही आते असं काही नाही आहे. तर मग बाई देऊन दे ना सासूले, काऊन तेवढी नाणं गुन्हा करू राहिली? एकाच पाहिजे देऊन दे ना, कलरचं काय हां थंडीपासून वाचवायचा मतलब आहे शालचा, मग देऊन दे ना, देऊ का नाही तू? मग काही ना काही दाल मी काला अशीनच. ठीक आहे, तुम्ही म्हणत आहे ना एवढं, मला काही फरक नाही पडणार. फक्त माझा प्रश्न असा होता की माझ्या आईला गुलाबी रंग आवडतो म्हणून माझ्या आईसाठी गुलाबी कलरची आणली, तुम्हाला लाल रंग आवडतो म्हणून लाल कलरची आणली. या पॅ या पॅटर्न आणि या कंपनीमध्ये हां लाल कलरची नव्हती म्हणून मी लाल कलरची घेतली नाही. घेऊन घ्या मग तुम्ही गुलाबी कलरची घ्या, ती लाल कलरची मला परत द्या, माझ्या आईला देऊन देईन. माझ्या आईला काही असा भेदभाव नाही आहे. ठीक आहे, खुश आहे आता. हां ठीक आहे. जमलं जीजी केलं ना मग बरोबर? हो माय बरोबर केलं तर. हां तिचा खाली पाणी झाला कोयलचा, तिची इच्छा असून तिचं मन बी नाही राहिलं आणि आपण चेंज बी करून घेतलं. हे झाली बरोबर गोष्ट, झुकलीच ना कोयल आखरी. <laughs> हो माय खरंच बोलली जीजी तू.